खासदार आमदारांचा राजेशाही थाट, चांदीच्या थाळीत पंचपक्वानाचा बेत. चर्चेनंतर विधिमंडळ सूत्रांनी म्हटलं ते ताट चांदीचं नाही, तर मग ताट कसलं आहे हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. संसद आणि राज्य विधिमंडळाच्या अंदाज समितीच्या सदस्यांसाठी मुंबईत दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्षांसाठी खासदार आमदारांसाठी चक्क चांदीच्या थाळीत पंचपक्वानाचा बेत करण्यात आला. याकरता एका चांदीच्या थाळीचे ताट पाचशे पन्नास रुपये तर भोजनाचा खर्च चार हजार रुपये करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तर अर्थसंकल्पातील तरतुदींचं उद्दिष्ट सध्या करण्यासाठी काटकसरीच्या शिफारसी करण्याची जबाबदारी ज्या अंदाज समितीवर असते त्या समितीच्या परिषदेत सदस्यांसाठी राजेशाही थाट केल्याचं बघायला मिळालं आहे. त्यामुळेच राज्य निधीची उधळपट्टी केली जात असल्याचा आरोप केला जात असताना विधिमंडळ सूत्रांकडून स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. ते ताट चांदीचं नाही तर व्हाईट मेटल आर्टिफिशियल ताट आहे असं विधिमंडळाचं म्हणणं आहे. तर या सर्व घडामोडींवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.